अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त ठाणे महापालिकेत ग्रंथप्रदर्शनाचे आयोजन. अभिजात मराठी भाषा सप्ताहाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेतर्फे ग्रंथप्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन बुधवार आठ ऑक्टोबर ते नऊ गुरुवार नऊ ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी सहा या वेळेत नरेंद्र बल्लाळ सभागृह, पहिला मजला, पालिका मुख्यालय, पाचपाखाडी येथे भरवण्यात येणार आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन बुधवार आठ ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. या प्रदर्शनात साहित्य अकादमी, मॅजेस्टिक बुक डेपो, ज्योत्स्ना प्रकाशन, अनघा प्रकाशन, शारदा प्रकाशन आदींचे पुस्तक प्रदर्शन आणि विक्रीचे स्टॉल ठेवण्यात आले आहेत. प्रदर्शन सर्व नागरिकांसाठी खुले करण्यात आले आहे. ठाणे महापालिकेतर्फे तीन ऑक्टोबरपासून नऊ ऑक्टोबरपर्यंत अभिजात मराठी सप्ताह भाषा स साजरा करण्यात येणार आहे. या सप्ताहाच्या काळात महापालिकेच्या शाळांमध्ये मराठी भाषेसंदर्भात प्रश्नमंजुषा, वक्तृत्व आणि निबंध स्पर्धा, गद्य आणि पद्य वाचन स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. त्याचबरोबर शालेय स्तरावर पुस्तक प्रदर्शने, ग्रंथालय भेटी हेही कार्यक्रम होणार आहे. महापालिकेतील कर्मचाऱ्यांसाठी सोपी आणि सुटसुटीत कार्यालयीन मराठी या विषयावर डॉक्टर धनश्री लेले यांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे.